Shri Maulivishwa Ayurveda Research सेंटरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आपल्याला जर माझे चित्र नीट दिसत असेल तसेच आवाज नीट येत असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा. याचं कारण बऱ्याचदा टेक्निकल प्रॉब्लेममुळे आवाज आणि चित्र नीट पोहोचू शकत नाही. हेडफोन घालून कोणीतरी चेक करावं. ब्रेक होतोय, ब्रेक होतोय. एक्सटर्नल कनेक्शन म्हटलंय खरं त्यांनी, ऑडिओ आणि व्हिडिओ is clear म्हणतात, मग आला असेल त्यांना, मे बी आपल्या नेट कनेक्शनला प्रॉब्लेम असेल. ओके, एक कॉमेंट आलेली आहे, ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे. सो कार्यक्रम मी पुढे कंटिन्यू करतो. आजचा विषय आहे tubal block, IVF आणि आयुर्वेद. आपण विविध विषयांवर सातत्याने YouTube live webinar करत असतो. पॉलिसिस्टिक ओव्हरी, endometriosis, गर्भाशयाचे दोष, अस्तरांचे दोष असे वेगवेगळे विषय आपण आतापर्यंत घेतलेले आहेत. आजचा विषय हा tubal block असा स्पेसिफिक घेण्याचं कारण म्हणजे बऱ्याचदा केवळ tubal block आहे म्हणून IVF कडे पेशंटला वळवलं जातं आणि ते चुकीचं आहे असं आपण म्हणत नाही, कारण tubal block असल्यानंतर इन व्हिवो म्हणजे शरीरातल्या ट्यूबमध्ये राहणारी प्रेग्नन्सी ही पॉसिबल नसते. आता तुम्ही म्हणाल ट्यूबमध्ये प्रेग्नन्सी राहिली तर हे कसं काय शक्य होईल? याचं कारण सुरुवातीला गर्भधारणा ही ओके कनेक्शन, सुरुवातीला गर्भधारणा ही ट्यूबमध्येच होत असते. स्त्री बीज आणि पुरुष बीज जेव्हा एकत्र येतं तेव्हा ते ट्यूबमध्ये एकत्र येतं, त्याचा भ्रूण तयार होतो. साधारणपणे 4 दिवसांनी तो हळूहळू सरकत गर्भाशयाच्या अस्तरात जाऊन रुजतो. त्यामुळे ट्युबल प्रेग्नन्सी ही नॉर्मल प्रेग्नन्सी मानली जाते. फक्त ती ट्यूबची प्रेग्नन्सी तिथेच अडकून राहू नये अशी अपेक्षा असते. ठराविक कालावधीनंतर हा गर्भ सरकत सरकत गर्भाशयात जाऊन रुजणं अपेक्षित असतं. जेव्हा ही इन व्हिवो म्हणजे गर्भाशयातल्या बीजवाही नलिकेत गर्भधारणा राहत नाही तेव्हा तशाच प्रकारचं वातावरण प्रयोगशाळेत तयार केलं जातं आणि मग ते वातावरण निर्माण केलेल्या ठिकाणी पुरुष बीज आणि स्त्री बीज याचा संयोग घडवला जातो. आता हा संयोग घडवल्यानंतर गर्भधारणा होते आणि मग हा जो गर्भ तयार झालेला असतो हा गर्भ गर्भाशयात रुजवला जातो. म्हणून ह्याला इन व्हिट्रो म्हणजे गर्भाशयाच्या बाहेर राहिलेली गर्भधारणा असं म्हटलं जातं. इन व्हिवो म्हणजे गर्भाशयाच्या जवळ शरीरात झालेली गर्भधारणा, तर इन व्हिट्रो म्हणजे शरीराच्या बाहेर शरीराप्रमाणेच वातावरण निर्माण करून बीजवाही नलिकेत, त्याला म्हणून टेस्ट ट्यूब बेबी असं देखील म्हणतात. टेस्ट ट्यूब म्हणजे ती प्रयोगशाळेत तयार केलेली टेस्ट ट्यूब आणि त्यामध्ये राहिलेली बेबी म्हणून टेस्ट ट्यूब बेबी. सगळ्यात पहिलं टेस्ट ट्यूब बेबी हे भारतात जन्माला आलतं हे आपण अभिमानाने सांगू शकतो. टेस्ट ट्यूब बेबीच्या पलीकडे जाऊन माझा विचार काय करतोय, तर बीजवाही नलिका अडथळा असताना गर्भधारणा होऊ शकते का? आपण या चॅनलवर सातत्याने वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ करत असतो, म्हणूनच आजपर्यंत जर आपण या चॅनलला नेटवर्कचा प्रॉब्लेम सुटलेला असेल अशी अपेक्षा करूयात, कारण आवाज तर लोकांपर्यंत पोहोचत होता, प्रेक्षकांपर्यंत पोहोचत होता, परंतु चित्र पूर्णपणे पोहोचत नव्हतं. कदाचित आता ते रिस्टोअर झालेलं असेल. tubal block या विषयाबद्दल आपण आज बोलतो आहे. बीजवाही नलिकेतील अडथळा, तर हा अडथळा नक्की कशामुळे निर्माण होतो याबद्दल आपण चर्चा करत आहोत. PID म्हणजे पेल्विक इन्फ्लेमेटरी डिसीज. उदर भाग, त्यातला अधोदर भाग जो आपण म्हणतो, म्हणजे पोटाच्या खालच्या भागातल्या भागाला अधोदर, त्याला पेल्विक्स असं देखील म्हणतात मॉडर्न सायन्समध्ये. यामध्ये गर्भाशय, मूत्राशय आणि पक्वाशय हे तीन प्रमुख अवयव असतात. या भागामध्ये कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन, जीवाणू संसर्ग जर झाला तर ह्या संसर्गाचा परिणाम म्हणून तिथल्या अवयवांना सूज येते आणि ही सूज बीजवाही नलिकेपर्यंत जर पोहोचली तर त्याचा परिणाम म्हणून कधी कधी tubal block निर्माण होतो. बरोबर?
इमेज क्लिअर येत नाही.
कोणत्या लॅपटॉपवर बघितलं?
सगळ्यांच्याच फोनवर, मोबाईलवर.
मोबाईलवर पण बघितलं ना? अच्छा, ठीक, मी कंटिन्यू करतो. आवाज येत असेल तर कॉमेंट येत आहेत का?
हो. आवाज येतो क्लिअर, इमेज हां.
चित्र क्लिअर नाही आहे. पुन्हा एकदा मी विचारतो, कारण आमच्या इथे जे नेटवर्क आहे तिथे इतर स्टाफला इमेज क्लिअर दिसत नाही आहे. तुम्हाला जर माझी इमेज क्लिअर दिसत असेल आणि माझा आवाज देखील तुमच्याशी अतिशय व्यवस्थितपणे पोहोचत असेल तर कृपया कॉमेंट करून सांगा, कारण टेक्निकल अडचणी दूर झाल्याशिवाय आपल्यापर्यंत मी व्यवस्थित पोहोचू शकणार नाही आणि आपल्या प्रश्नांना उत्तर देखील देऊ शकणार नाही.
इमेज क्लिअर नाही, आवाज क्लिअर आहे. ओके, इमेज क्लिअर करायला काय करता येईल? Stream help, stream settings, stream सेटिंगमध्ये एकच मिनिट, मी याला थोडंसं इमेजचं काय नाही, media, close options, stream help, stream status poor, हां ठीक झालं. पुढचं आलं ते, पुढचं क्लिक केलं बघा. काही क्षण आपण विश्रांती घेऊया, त्याचं कारण जोपर्यंत चित्र क्लिअर होत नाही तोपर्यंत तुमच्याशी संपर्क साधण्यात अडचण येणार आहे. आपण तोपर्यंत पुढचा मुद्दा घेऊ, टेक्निकल अडचण सुटेपर्यंत. PID म्हणजे अधोदर भागातील इन्फेक्शन्समुळे, जीवाणू संसर्गामुळे देखील tubal block होऊ शकतो. म्हणून मूत्रसंसर्ग होऊ नये, मूत्राशयाचा संसर्ग होऊ नये म्हणून आपण लघवीला वेळेवर जाण्याची सवय ठेवली पाहिजे. फार वेळ लघवी दाबून धरू नये. लघवीला झाल्यानंतर ती जागा स्वच्छ करावी. स्त्रियांना विशेषतः हे फार महत्त्वाचं आहे, कारण मूत्रमार्गाचा संसर्ग हा बीजवाही नलिकेपर्यंत जर पोहोचला तर त्याच्यामुळे देखील tubal block होऊ शकतो. बऱ्याचदा पक्वाशयात काही त्रास सुरू होतात, कोलायटिस सुरू होतात, विविध प्रकारचे इन्फेक्शन सुरू होतात, खाण्यातनं काही इन्फेक्शन जातात आणि त्याचा संसर्ग हा आतड्यांना होतो आणि कधी कधी याचा परिणाम म्हणून tubal block देखील होऊ शकतो, कारण PID त्याच्यामुळे डेव्हलप होतो. दुसरा भाग आहे तो म्हणजे एंडोमेट्रिओसिस. गर्भाशयातील अस्तराला आलेली सूज म्हणजे एंडोमेट्रिओसिस. एंडोमेट्रिओसिस झाल्यानंतर ती सूज गर्भाशयातून बाहेर पडते, पसरते आणि ती गर्भाशय, बीजवाहिनलिका, बीजांडकोश सर्वांनाच व्यापून टाकते आणि अशा वेळेस tubal block होण्याची शक्यता जास्त वाढते. पोस्ट एक्टोपिक प्रेग्नन्सी, कधी कधी ट्यूबमध्येच प्रेग्नन्सी राहते तेव्हा tubal block नसतो, फक्त त्या बीजवाही नलिकेला थोडी ताठरता आलेली असते, ज्यामुळे इथं बीज, पुरुष बीज किंवा स्त्री बीज एकत्र येऊन त्याचा गर्भ राहिल्यानंतर जेव्हा त्याची वाढ होते, वाढ झालेला गर्भ सरकण्या इतपत मोकळी जागा बीजवाही नलिका निर्माण करू शकत नाही, म्हणून तो गर्भ अडकतो. आणि अशा वेळेस जर एक्टोपिक म्हणजे बीजवाही नलिकेत प्रेग्नन्सी राहिली तर त्याच्यामुळे कधी कधी बीजवाही नलिका अडकून जाते, कायमची बंद होऊन जाते.
पुढची गोष्ट आहे फायब्रॉइड्स. बऱ्याचदा फायब्रॉइड होताना गर्भाशयाच्या स्नायूंमध्ये, गर्भाशयाच्या बाह्य त्वचेमध्ये, अंतस्त्वचेमध्ये, थोडक्यात सबसिरोजल, इंट्राम्युरल आणि सबम्युकोजल असे तीन प्रकारचे फायब्रॉइड क्रिएट होतात. हे फायब्रॉइड क्रिएट होताना किंवा निर्माण होताना ज्या प्रकारची सूज त्या भागाला आलेली असते ती सूज काही प्रमाणात बीजवाही नलिकेच्या तोंडापाशी जाते. आपण एक थोडक्यात पाहूया की नक्की ती कुठे असते. हा जर गर्भाशय असेल तर ह्या गर्भाशयाच्या साधारणपणे इथे बीजवाही नलिका जर आहे तर ही बीजवाही नलिका इथून त्याचं मुख उघडताना तिथेच जर फायब्रॉइड क्रिएट झाला तर त्याच्यामुळे ती नलिका बंद होऊ शकते आणि ती बंद झालेल्या नलिकेमुळे पुरुष बीज बीजवाही नलिकेत प्रवेश करू शकत नाही, तर स्त्री बीज त्याच्याशी संयोग पाहू शकत नाही. त्यामुळे फायब्रॉइड्समुळे देखील tubal block होऊ शकतो. पुढचा आहे पोस्ट ॲबडॉमिनल सर्जरी. कदाचित कधी कधी अपेंडिक्स सारखी सर्जरी असते, आतड्यांना पीळ पडलेला असतो, कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन झालेलं असतं, त्यामुळे पोटाच्या विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया करायला लागतात. कधी कधी तुम्ही लॅप्रोस्कोपी करता, दुर्बिणीतून पोटाची शस्त्रक्रिया करतात. अशा वेळेस दुर्बिणीतून शस्त्रक्रिया करताना कधी कधी क्वाटरी म्हणजे एक विशिष्ट यंत्र वापरलेलं असतं ज्यांनी अडकलेले भाग सोडवतात, जाळतात, पण ते विशिष्ट प्रमाणात जाळताना जर चुकून धक्का जर ट्यूबला लागला तर तिथे फायब्रोसिस होऊ शकतं, घट्टपणा येऊ शकतो, ज्यामुळे tubal block होते. कधी कधी ॲबडॉमिनल म्हणजे पोटाच्या सर्जरी केल्यानंतर जंतू संसर्ग झालेला असतो, त्याच्यामुळे देखील ट्यूब ब्लॉक होऊ शकते. STD म्हणजे सेक्च्युअली ट्रान्समिटेड डिसीज, पुरुषाकडून स्त्रीकडे, स्त्रीकडून पुरुषाकडे जाणाऱ्या इन्फेक्शन्स यौन संबंधामधून जे जातात त्या कधी कधी एकमेकांना त्रास देऊन जातात आणि ही इन्फेक्शन्स tubal block निर्माण करू शकतात. हायड्रोसाल्पिंग्स म्हणजे काही विशिष्ट प्रकारची सूज बीजवाही नलिकेच्या बाहेरच्या अस्तराला आली तर त्याच्यामध्ये पाणी साठतं, फुगा येतो आणि एक बुडबुड आल्यासारखं दिसतं. त्याला हायड्रो म्हणजे पाणी, साल्फिंग्स म्हणजे अस्तरामध्ये निर्माण झालेलं पाणी असं म्हणतात. आणि त्याच्यामुळे जे प्रेशर येतं त्यामुळे tubal block निर्माण होऊ शकतो, त्या सुजेमुळे tubal block निर्माण होऊ शकतो. आणि सगळ्यात शेवटचं पण अत्यंत महत्त्वाचं आणि ते म्हणजे ट्युबरक्युलोसिस, TB हा जो आजार आहे, भलेही तो छातीचा असेल, पोटाचा असेल, गर्भाशयाचा असेल, हाडांचा असेल, पण ट्युबरक्युलोसिस झाल्यानंतर काही प्रमाणात ते इन्फेक्शन बीजवाही नलिकेपर्यंत जातं आणि त्यामुळे tubal block होतात. आता हे tubal block झाल्यानंतर पेशंटला सगळ्यात मोठं अडचण काय येते तर बीजांडकोशातून बीज निर्माण झालेलं पुरुष बीजापर्यंत पोहोचूच शकत नाही. पुरुष बीज जरी गर्भाशयात प्रवेशित झालं तरी ते दोघांचा संयोग शक्य होत नाही आणि अशा वेळेस पेशंटला IVF कडे जावं लागतं. आज आपण हा विषय चर्चेला घेण्याचं मुख्य कारण असं आहे की tubal block झाला म्हणून आयव्हीएफ करावं की करू नये. काही प्रमाणात असं असतं की तुम्ही जोपर्यंत आयव्हीएफ केलेलं नाही आणि tubal block तुम्हाला काढायचा आहे तर येस, त्यासाठी उपचार उपलब्ध आहेत. आयुर्वेदामध्ये सातत्याने विशिष्ट दिशेने जर प्रयत्न केला तर त्या दिशेने प्रयत्न केल्यानंतर tubal block निघतात हे पाहताना दिसतं. प्रत्यक्षात पेशंटची tubal block निघालेले पेशंट सांगतात. आयुर्वेद विचार यामध्ये नक्की काय करतो हे आधी आपण समजावून घेऊ, म्हणजे मग ट्रीटमेंट कशासाठी नक्की केली जाते हे देखील आपल्याला कळेल. कुठलीही त्वचा म्हणजे ट्यूबच्या आतली त्वचा किंवा बाहेरची त्वचा ही कशाने मिळते असा जर विचार केला तर असं म्हटलं जातं मांसात त्वचा शच्च. मांसापासून 6 प्रकारच्या त्वचा निर्माण होतात. ही त्वचा उत्तम राहणं, लवचिक राहणं आणि त्यांनी सरकत राहण्याचं काम करणं या प्रकारची जी हालचाल असते ती मांसाच्या संहननामुळे निर्माण होते. त्यामुळे मांसधातूवर चिकित्सा जास्त प्रमाणात करावी लागते. दुसरा एक श्लोक सांगितलेला आहे, त्यामध्ये सांगितलेलं आहे की सूक्ष्म केश प्रतिकाशा, सूक्ष्म केसासारख्या रक्तवाहिन्या बीजे रक्तवाह शिराहा, बीजापर्यंत रक्त वाहून नेतात. गर्भाशयम पूरयंती, गर्भाशयाला पाझर फोडल्यासारख्या रक्त पोचवतात. मासात बीजाय कल्पते आणि मग महिन्याने बीज तयार होते. आता यातले दोन्ही विचार महत्वाचे आहेत. स्मॉल कॅपिलरी ऍक्शननी जे रक्त पोचवलं जातं बीजांडकोशापर्यंत, गर्भाशयापर्यंत आणि बीजवाही नलिकेपर्यंत, ते उत्तमपणे पोचलं पाहिजे. ते जर पोचू शकलं नाही विविध प्रकारच्या सुजेमुळे, इन्फेक्शन्समुळे, तर tubal block निर्माण होण्याचे चान्सेस वाढतात. आणि म्हणूनच जेव्हा tubal block होतो तेव्हा तेथे रक्तपुरवठा उत्तम जाण्यासाठी रसशुद्धी, रक्तशुद्धी, मांसशुद्धी, मांसधातूचं संवहन उत्तम करणे, त्याचं संतुलन उत्तम राखणे, या तीनही गोष्टींवर काम करावं लागतं. तिथे असलेला अडकलेपणा दूर करण्यासाठी पंचकर्माचा वापर करायला लागतो, म्हणजे शारीरिक दोष निघून जातात. योनी धावन, योनी पिचू अशा विविध उपचारांचा वापर करावा लागतो. जर आपण योनी धावन, योनी पिचू, योनी धूपण, अवगाह आणि उत्तरबस्ती यांचा जर युक्तीने व्यवस्थित वापर केला तर tubal block निघतो आणि हे स्पष्टपणे दिसतं. फक्त हा कालावधी अगदी 2-3 महिन्याचा नसतो. याचं कारण स्पष्ट सांगतो. गर्भाशय, बीजवाही नलिका आणि बीजांडकोश हे प्रजनन संस्थेचे भाग आहेत. प्रजनन संस्था याचा अर्थ आहे की एका शरीरातून दुसऱ्या शरीराची उत्पत्ती करणारी संस्था.
आणि ह्याचं कार्य कसं चालतं, तर संपूर्ण शरीराची घटना जेव्हा प्राकृत होते, संतुलित होते, तेव्हा या शरीरातून दुसऱ्या शरीराची निर्मिती करण्यासाठी ताकद खर्च केली जाते. त्यामुळे संपूर्ण शरीर उत्तम केल्यानंतरच त्याचा परिणाम म्हणून बीजवाही नलिका, गर्भाशय, बीजांडकोश हे सक्षम किंवा सुदृढ होतात आणि म्हणून ही ट्रीटमेंट किमान 8 महिने ते 1 वर्ष चालू शकते. यामध्ये पंचकर्म मी मगाशीच सांगितलं, योनी धावन, धूपन, पिचू, उत्तरबस्ती, अवगाह. अवगाह म्हणजे टबमध्ये बसून शेक घेणे, मग त्यात गरम पाण्यामध्ये आपण काही विशिष्ट काढे टाकायला देतो, ते तुम्ही घरच्या घरी करू शकता. योनी धावन घरच्या घरी करू शकता, योनी पिचू घरच्या घरी करू शकता, योनी धूपन घरच्या घरी करू शकता. फक्त एकच उपचार जो आहे उत्तरबस्ती, तो वैद्यांकडे येऊन करावा लागतो. त्यातही वैद्यांचं कौशल्य उत्तम असणं अत्यंत गरजेचं आहे. दोन प्रकारे आपण या tubal block चा विचार करतो. एक, tubal block निघाला पाहिजे. तो जर निघाला तर प्राकृत नैसर्गिक गर्भधारणा होऊ शकेल, पेशंटच्या पोटामध्ये इन व्हिवो प्रेग्नन्सी राहू शकेल. तसं झालं नाही समजा आणि पेशंटला IVF ला जावं लागलं तर काय? तुम्हाला एका पेशंटचा जसा अनुभव सांगतो मी. मागे आमच्याकडे मुंबईत असा एक पेशंट आला होता, त्याला 2 आयव्हीएफ झालेले होते. त्याच्या आधी बरीच ट्रीटमेंट झाली होती, मासिक पाळी आता थांबायला लागली होती, वय वर्ष 39 वर्षे. आयव्हीएफ करण्याचं मुख्य कारण ते म्हणजे दोनदा tubal block झाला होता, त्याच्या आधी दोनदा अबॉर्शन झालं होतं आणि त्या अबॉर्शनच्या काळात कदाचित जीवाणू संसर्ग झालेला असावा आणि त्यामुळे tubal block निर्माण झाला होता. मासिक पाळी येत नाही, tubal block झालेला, 2 आयव्हीएफ झालेले आणि शिवाय अँटीमुलेरियन हार्मोन AMH level कमी झालेली. अशा परिस्थितीत जेव्हा पेशंट आला तेव्हा असं लक्षात आलं की ह्यामध्ये बरंच काम करावं लागणार आहे. पण टप्प्याटप्प्याने काम करत गेल्यानंतर साधारणपणे 1.5 वर्षांनी त्या पेशंटला नियमित पाळी यायला लागली, गर्भाशयाचं अस्तर उत्तम तयार व्हायला लागलं, बीज अंडकोशामधून बीज निर्माण होण्याचा कालावधी अतिशय योग्य रीतीने आला. आणि मग आम्ही त्या पेशंटला सांगितलं, तुम्ही आता गर्भधारणासाठी आयव्हीएफ नक्की करू शकता, कारण tubal block अजून निघालेला नाही. पण पेशंट म्हणाला की मग tubal block निघाला नसेल तर मग आयव्हीएफ तरी करून काय फायदा? म्हणजे आयव्हीएफ तुम्ही दोनदा केलेला आहे, ते यशस्वी झालं नाही. याचं कारण सांगतो. tubal block झाल्यानंतर काय घडतं, तिथल्या त्वचेला सूज येते, अंतस्त्वचेला, ट्यूबच्या. आयुर्वेदामध्ये असं म्हटलेलं आहे, योनी त्र्यावर्ता आहे, ही 3 आवर्त असलेली योनी आहे. म्हणजे थोडक्यात हा जर तुम्ही गर्भाशय पाहिला तर योनी भाग, गर्भाशय, बीजवाही नलिका या तिघांचाही आतील पेशी समसमान असतात, बऱ्याचशा समान असतात. त्यामुळे एकाला सूज आली तर दुसऱ्याला सूज येणार नाही असं कधीही घडत नाही. त्यामुळे tubal block असताना आयव्हीएफ करणाऱ्या पेशंटमध्ये सक्सेस रेट खूप कमी असतो.
म्हणून ती सूज पूर्णपणे कमी करण्याचा प्रयत्न करणे हे आपल्या हातामध्ये असतं. कदाचित tubal block निघाला नाही तरी तोपर्यंत इतक्या प्रमाणात सूज कमी झालेली असते की कदाचित आयव्हीएफ करावं लागलं तर ते यशस्वी होईल. आणि त्या पेशंटमध्ये तसंच घडलं. जेव्हा पेशंट 1.5 वर्षांनी IVFला गेला, त्याला सांगितलं होतं की आता पुढे काही होणार नाही, डोनर एग घ्या किंवा सरळ एम्ब्रियो डोनर घ्या. त्या पेशंटच्या स्वतःच्या एगनी तिला प्रेग्नन्सी राहिली. इंडक्शन केल्यानंतर जवळपास 17 ते 18 चांगले एग्स निर्माण झाले, 9 एम्ब्रियो चांगले ब्लास्टोसिस्ट त्याला म्हणतात, चांगल्या क्वालिटीचे निर्माण झाले. त्यातला एक ट्रान्सफर केला, बाकीचे फ्रीज केले, प्रेग्नन्सी राहिली. आणि आत्तापर्यंत आपण जी चिकित्सा केली होती त्याचा परिणाम सगळ्यात महत्त्वाचा काय झाला? सगळ्यात महत्त्वाचा परिणाम 9 महिन्यामध्ये त्या पेशंटला कुठल्याही प्रकारचे त्रास झाले नाहीत. 39 वर्षे प्रेग्नन्सी राहिल्यानंतर अशी अपेक्षा असते की कदाचित प्रेग्नन्सीमध्ये ब्लड प्रेशर वाढत जाईल, प्रेग्नन्सी इंड्युस्ड हायपरटेन्शन, कदाचित डायबिटीसचं प्रमाण देखील वाढेल, प्रेग्नन्सी इंड्युस्ड डायबिटीस, गर्भधारणेमुळे निर्माण होणारा बीपी आणि डायबिटीस या दोन गोष्टी अतिशय त्रास देतात किंवा कधी कधी बाळामध्ये काही दोष निर्माण होतात. पण असं कुठलंही गोष्ट त्या पेशंटमध्ये घडली नाही. 9 महिन्यांनी अत्यंत निरोगी अशा बाळाला त्या पेशंटने जन्म दिला. आई हेल्दी होती आणि त्यानंतर ते 3 महिन्यांनी आम्हाला बाळ दाखवायला घेऊन आले होते. प्रेक्षकांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपण फक्त tubal block चा विचार करत नाही आहोत, आपला विचार त्या संपूर्ण प्रजनन संस्थेचा आहे. बीजांडकोश, बीजवाही नलिका, गर्भाशय आणि योनिभाग हे सर्वच हेल्दी होण्यासाठी प्रयत्न करावा लागतो. कारण जेव्हा एखादी गोष्ट ट्यूबपर्यंत पोचते तेव्हा ती बीजांडकोशाला काहीच त्रास देणार नाही किंवा गर्भाशयाला त्रास देणार नाही असं कधीही म्हणता येत नाही, कारण तो एक आसमंत आहे, ती प्रजनन संस्था आहे. तेव्हा तसा विचार करून आपण पुढे गेलं पाहिजे. आता वेळ झालेली आहे मुख्य गोष्ट, आणि ती म्हणजे प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरे.